सावकाश ये. सावकाश. वरणीच घे, वरणीच. हा, हळू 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 हळू. भेटलेत, भेटलेत वाटतं. हे काय वाटतं?
दोन आहेत, दोन आहेत.
दाखव दाखव. हा, दोन आहेत. पिटलांड्या ना? एक नंबर.
पिशवी कुठे ठेवलेली आपण?
कुठे पिशवी? काय रे वेदू?
तेव्हाच.
आपला झेला दाखव. हा बघा, झेला बघून समजलं असेल तुम्हाला आम्ही कुठे चाललोय. मासे पकडायला चाललोय. तर आपल्या बरोबर आहे वेदांत. हाय कर. हातामध्ये पिशवी आहे.
हाय.
हा, आणि झेला आहे तो. मस्तपैकी आता मासे पकडायला चाललोय. बघू मासे भेटतात काय. चला मग, आपण आता संध्याकाळचे 5:30 वाजलेत. आता शाळेतून आलाय तो. किती, 5 वाजता शाळा सुटते ना? मराठी शाळेत आहे. सातवीला आहे यावर्षी. पुढल्या वर्षी व्हाळला जाईल दुसऱ्या शाळेत. तर त्याची वाट बघत होतो मी. तर मग चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया थेट गावाकडून. आणि आता पावसाने परत हजेरी लावली. येतोय जातोय, येतोय जातोय. दुपारी होता, आता आलाय परत. पाऊस लागला ना का मासा चढतो भरपूर. पाऊस नाही तर मग मासा नाही चढत. मळ्याचा मासा पण चढतो. पाऊस पडला ना तो मळ्याचा मासा चढतो, नाहीतर नाही. जातोय आपण आता पहिला गामोळ्यात. खाली पायाखाली बघा. भेटतील का मासे? हा? भेटले तर बरं होतील चार पाच. मस्त. तू नाही ना खाल्लंस यावर्षी? हे तो झेला कोणी बनवला? तू बनवलास की पप्पासने दिली बनवून?
पप्पानी. मी हा लाल आहे ना.
हा हा, हे कसलं आहे? कांद्याचं ना?
हा.
ही जाली आहे ना, दाखव इकडं. ही साईडला जाली आहे ना, ही याची आहे, जे आपण कांदे आणतो ना त्याची आहे. कांद्याची पिशवीची ना? हा, पिशवी. आणि हे माशाची जाली. बघा, असा गावाकडचा जुगाड आहे <laughs> मासे पकडण्याचा. चला, आता आपण आलो इथे गामोल्यामध्ये. बघू आपल्याला मासे भेटतात काय. पाऊस तर आता थांबला आहे. येतोय जातोय, येतोय जातोय. आणि हा पाठीमागे हा पारा दिसतोय ना, हा छोटासाच पारा आहे, पण ह्याच्या अजून काही पाणी काही ह्या पाऱ्याला आलं नाही. नंतर पण ह्या पाऱ्याला पण मासा भरपूर असतो. तर हे तुमचं ना शेत?
काय आहे? पांढरा घोगड ना? दाखव, पकड. हा बघा, हा पांढरा घोगड आहे, खायत नाही. चौकस डायरेक्ट पकडतो.
अरे हो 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 हो.
हा बघा, पिलं सोडायला सोडून देस, पिलं सोड. मादी आहे ती.
हिला सोडव का?
हा, पिलं सोडायला आलाय. हा बघा, पांढरा घोगड. हा आमच्याकडे नाही खात. किरवी फक्त घालतात, किरवी, काली किरवी. मासा कुठे दिसत नाही. आहे काय?
हो हो, बघ, चित्र बघ, चित्र बघ.
हे बघ, ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे. बघ बघ, खाली गेला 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 मोठा. अरे विद्युत भेटलेत, भेटलेत वाटतं.
भेटला.
हे काय वाटतं?
दोन आहेत, दोन आहेत.
दाखव दाखव. हा, दोन आहेत. पिटलांट्या ना?
हम्म.
एक नंबर.
कशी कुठे ठेवलेली आपण?
कुठे पिशवी? काहीतरी काम झालं.
अरे खड्डा पण आहे इथे मोठा.
हा, पिशवी पण भारी इंटरनॅशनल आहे पिशवी.
म्या.
ठेव तिथे एका साईडला, परत फिरवतो ते मी इकडे फिरवतो एकदा.
व्हिडिओ करतो.
तर चालूच आहे. पण येतो वेदू. काय नाही रे, लवकर.
थांब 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 थांब. ते काय?
दोन भेटलेत.
दोन भेटला.
पिटलांट्याच भेटलेत. पिशवी कुठं आहे?
तुझी तिकडे ठेवलेली.
अरे उड्या मारतेस काय?
याच्या अजून असतील.
सावकाश आहे, सावकाश. वरणीच घे, वरणीच. हा, हॅलो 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 हॅलो. ते पाय खाली जात आहेत कारण हे ट्रॅक्टरने नांगरलेलं आहे. सावकाश. बस बस बस. बघ, आलाय काय? नाही ना? नाही, काय नाही भेटलं. असो. मोठा खड्डा आहे. हा बघ केवढा डोकरा.
काय डोकं?
बघ काठी बघ.
भेटलाय. हा दुसरा वेगळाच मासा आहे.
तोच आहे.
हम्म?
वरती टिपका आहे.
हा बघ.
टिपका आहे का इकडं?
दाखव.
टिपका नाही.
दाखव.
गेला कुठं?
पडला वाटतं. पडला.
आईची गाडी.
इकडं पडला काहीतरी या साईडला.
उडी मारून.
हा, खाली पडला वाटतं. जाऊ दे चल. इथंच आहेत मासे. अरे इथे मी इथंच पकडला. हा वरती, हा बघ, हा बघ, हा बघ, इथे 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 मार. आला.
नाही.
धर धर धर, मी मारतो ते.
बाबा, ऐका, गेला.
हा वरती गेला. हा बघ, हा बघ, वेदू, हा बघ, हा बघ, पाणी हलवतो. हा बघ, हा बघ, हा बघ, इकडे इकडं.
आईची गाडी कोण बोलला?
मोबाईल पडला. पाऊस पण आला इकडे. पाऊस आलाय जोरात, मोठा आलाय पाऊस. किती भेटले? 4-5 भेटलेत ना? हा, एक गेला, एक आला होता, एक गेला. जाऊ दे. पाऊस आला आता. पाऊस पडला ना का मासा भेटतो भरपूर. छत्री कशी पकडणार तेच आहे ना. जिता आहे पाण्यात, जिवंत आहे, जिवंत आहे, असू दे. त्याला बिलात सोडतो. झाला रे चांगला टवटवीत झाला. आता बघतो इकडं माझ्याकडं. काय रे, हा काय बघतोयस? मासे पाहिजे तसे काय भेटले नाही. दाखव वेदो किती भेटले. पण मजा करून घेतलेली आम्ही. मी मजा करून घेतली भरपूर. दाखवतो तुम्हाला मासे किती भेटलेत ते. मासे पकडण्यामध्ये ना मजा येते ना, एक नंबर. घामट्या निघाला पण भारी वाटलं. हे गावालाच फक्त सुख भेटतं. हे बघा एवढे मासे भेटलेत. हे बघा आहेत, 10-12 आहेत. पाहिजेत तसे नाही भेटलेत, असो, पण मजा करायला भेटली. तर मित्रांनो ही आहे भारगीची भाजी. चला काढून घेऊया. काढताना सांभाळून काढावी लागते. हा बघताय ना, हा आकूर आहे, कुणीतरी खुटला आहे. हे बघा, कवली कवलीच पानं काढून घेतोय.
A few moments later.
हे बघा, मगाशी मासे आणलेत ना आपण पकडून, ते आता साफ करून घ्यायचे. हे बघा, इथे आहे ना, इथे घाण असते काली, ती फेकून द्यायचं. हे बघा, असं हे काळं निघतं ना, हे बघा, हे टाकून द्यायचं. मासे काही जास्त नाही आहेत. बघा, हा जिवंत आहे टिकू. एवढेच आहेत मासे. या वर्षीचं आता नवं माशांचं, गावठी माशांचं पहिल्यांदाच नवं करतोय आज. असे ना 2-3 वेळा धुवून घ्यायचे. झाले ना असे मासे धुवून झालेत आता चांगले मस्तपैकी. आता ते आपण मासे आणलेत ना, ते आता मस्तपैकी तव्यावरती फ्राय करून घ्यायचे. पहिल्यांदा तेल टाकले, 1 चमचा तिखट, थोडंसं मीठ आणि अजून काय टाकणार, हळद. गावाकडची सोपी पद्धत मासे तव्यावरती फ्राय करण्याची. भारी. जास्त काय लागत नाही, तिखट, मीठ, हळद आणि तेल. झाले मासे तव्यावरती फ्राय. या मासे खायला या.